बिरसा फायटर्सच्या पाठपुराव्याला यश, दोन लाख सातशे सदुसष्ट वनपट्टेधारक शेतकऱ्यांना फार्मर आयडी मिळणार. दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस. शहादा प्रतिनिधी, Lokseva News चोवीस तास. नंदुरबार जिल्ह्यातील हजारो वनपट्टाधारक शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बातमी आहे. बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश आले असून राज्य सरकारने वनहक्कधारक शेतकऱ्यांना फार्मर आयडी उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे. बिरसा फायटर्सने जिल्हाधिकारी नंदुरबार व कृषी अधिकारी शहादा यांना निवेदनाद्वारे वनपट्टाधारक शेतकऱ्यांना सातबारा व फॉर्म आयडी मिळावे अशी मागणी केली होती. कारण सातबारा व फॉर्म आयडीशिवाय शेतकऱ्यांना पीक विमा, ई पीक नोंदणी, महाडीबीटीच्या विविध योजना मिळत नव्हत्या. त्यामुळे शेकडो शेतकरी सरकारी लाभांपासून वंचित होते. दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वाचा आदेश. विकासचंद्र रस्तागी, कृषी व पदोम विभाग, मंत्रालय, मुंबई यांनी सर्व विभागीय आयुक्त व जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले की राज्यातील दोन लाख सातशे सदुसष्ट वनहक्क धारक शेतकऱ्यांची नोंदणी ॲग्रोस्टॅक अंतर्गत करण्यात यावी व त्यांना फॉर्म आयडी प्रदान करण्यात यावे. या प्रक्रियेसाठी शेतकऱ्यांचा आधार लिंक मोबाईल नंबर वनमित्र पोर्टलवर लिंक करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. बिरसा फायटर्सचा संघर्ष फळाला आला. शेतकऱ्यांनी या निर्णयाबद्दल बिरसा फायटर्स संघटनेचे आभार मानले असून आता त्यांना विविध योजनांचा लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. हा निर्णय नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. अधिक अपडेटसाठी जोडा Lokseva News चोवीस तास.